जय जय रघुवीर समर्थ.
पुढे समर्थांनी दास्य आणि सख्य हे भक्तीचे दोन भाव सांगितलेले आहेत. वेगवेगळ्या भावांच्या साधना आहेत. दास्य भाव आहे, सख्य भाव आहे, मधुरा भाव आहे, वात्सल्य भाव आहे. भाव याचा अर्थ रिलेशनशिप, भाव याचा अर्थ नातेसंबंध. आपला कालपासून विषय चाललेला आहे की दृश्य जगतातनं इकडं वळायचं आहे. आपल्याला नातेसंबंधाची फार हौस आहे, मग हौसच आहे तो भगवंताशी नातं जोडायचं. तुकोबाने म्हटलेलं आहे, जाऊ देवाची या गावा, घेऊ तेथेची विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील दुःख. मग भगवंताकडेच जायचं आणि भगवंताला आपला नातेवाईक बनवून टाकायचं. भाव याचा अर्थ भगवंताशी असं नातं प्रस्थापित करायचं की मी भगवंताचा आहे आणि भगवंत माझा आहे. कुठलं नातं प्रस्थापित करायचं ते आपली मनोवृत्ती कशी आहे, आपला स्वभाव कसा आहे याच्यावरती अवलंबून राहील. दास्यभावानुसार मी भगवंताचा दास आहे आणि भगवंत माझा मालक आहे, मी भगवंताचा सेवक आहे, मी भगवंताचा चाकर आहे, मी भगवंताचा गुलाम आहे. ही भूमिका दास्यभावामध्ये. सख्यभावामध्ये मी भगवंताचा सखा आहे, भगवंत आम्ही बरोबरचे आहोत, मित्र आहोत. मधुरा भावामध्ये मी भगवंताची पत्नी आहे आणि भगवंत माझा प्रेमास्पद आहे. मीराबाईंनी या मधुरा भावात साधना केली, भगवान रामकृष्णाने सुद्धा या मधुरा भावात साधना केलेली आहे. या मधुरा भावात साधना करत असताना भगवान रामकृष्ण स्वतःला राधा समजत होते आणि गोपालकृष्णाची आराधना करत होते. 2 वर्ष भगवान रामकृष्ण राधेच्या वेशामध्ये होते आणि मधुरा भावामध्ये साधना करत होते. त्याचप्रमाणे वात्सल्य भाव आहे. वात्सल्य भावामध्ये मी भगवंताची आई आहे आणि भगवंत माझा पुत्र आहे अशा प्रकारचा भाव आहे. भावाचं एक वैशिष्ट्य आहे, भाव हा 24 तास असावा लागतो. तात्पुरती असते ती भावना आणि अखंड असते तो भाव. भाव आणि भावना यातला फरक आहे. आपला सगळा परमार्थ जो असतो तो भावनाशील होऊन जातो. मग भावनाशील परमार्थाला जर शील प्राप्त करून द्यायचा असेल तर भाव प्राप्त करून घ्यावा लागेल. भाव 24 तास असतो. एकदा एक नातं स्वीकारलं की त्या नात्याचं विस्मरण होता कामा नये.
मी तो गालिबचा शेर नेहमी सांगत असतो, न पीना हराम है न पिलाना हराम है, न पीना हराम है न पिलाना हराम है, पीने के बाद होश में आना हराम है. अगर होश में आना था तो पी किस लिए? बेहोश रहो, शेवटपर्यंत बेहोशी, शेवटपर्यंत नशा, शेवटपर्यंत त्या धुंदीमध्ये राहता आलं पाहिजे. मीराबाई जी आहे ती मीराबाई त्या धुंदीतनं कधी खाली झाली नाही. कृष्ण माझा पती आहे आणि मी कृष्णाची पत्नी आहे. मीराबाईचा नवरा मरण पावला, युद्धावर गेला होता. त्याचं नाव सज्जन सिंह, खरोखर नावाप्रमाणे सज्जन होता. हा सज्जन सिंह जो आहे तो युद्धात मरण पावला. युद्धात मरण पावल्यानंतर सगळ्यांनी मीराबाईला सांगितलं की आता हे दागिने काढून टाक, आता कपड्याला गंध लावू जाऊ नको, आता तू सौभाग्यवती राहिली नाही, आता तू विधवा झालेली आहे. मीराबाई म्हणते कृष्ण माझा पती आहे आणि कृष्ण कधी मरू शकत नाही, तो शाश्वत आहे. मी माझ्या सौभाग्याचे अलंकार टाकणार नाही. कृष्णामध्ये जो आनंद आहे तो कशामध्ये नाही. म्हणून हनुमंताने एक निवडलं दास्यभक्ती. पण हनुमंताची दास्यभक्ती जी आहे ती ज्ञानोत्तर होती. देहबुद्ध्या तु दासोहम आत्म जीवबुद्ध्या त्वदंशका आत्मबुद्ध्या त्वमेवहम इति मे निश्चिता मती. आपणच रामस्वरूप आहोत हे हनुमंताला माहिती आहे, पण जोपर्यंत देहबोध आहे तो पण आपण भगवंताचे दास आहोत. दासाचं एक वैशिष्ट्य आहे, दासाने स्वतःचं डोकं चालवायचं नसतं. आज्ञेनुसार आपण पाहत आहोत की अध्यात्मामध्ये अहंकाराचं विसर्जन करायचं आहे. दुसऱ्याला नमस्कार करणं हा अहंकाराच्या विसर्जनाचा एक टप्पा आहे. आणि त्याच्या पुढे मी तुझा दास आहे, मला काही माहिती नाही, मी नाहीच, स्वतःचं अस्तित्व नाहीचं करायचं आहे. अहो, हैबत बाबांनी जेव्हा देह ठेवला आळंदीला, तेव्हा हैबत बाबांनी सांगितलं, माझ्या अस्थी ज्या आहेत त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराच्या पायरीपाशी ठेवा. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाला जे भक्त लोक येतील त्यांच्या पायाचे धुलीकण माझ्या अंगावरती पडतील आणि मी कृतार्थ होईल. याला म्हणतात दास्यभाव. हैबत बाबांना कुठून सुचलं? नामदेवांपासून. नामदेवाने देह ठेवला तेव्हा आपल्या भक्तांना सांगून ठेवलं होतं की माझ्या अस्थींचा कलश जो आहे तो पंढरपूरच्या पायरीपाशी ठेवा. म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनाला येणारे जे भक्त आहेत त्यांचे धुलीकण माझ्यावरती पडतील. दास्यभावामध्ये आपण अत्यंत तुच्छ आहोत, आपण अत्यंत सामान्य आहोत. हे सगळं भगवंताचं साम्राज्य आहे, तो आपला धनी आहे, तो आपला मालक आहे, तो आपला सर्वस्व आहे. हा भाव डेव्हलप करायचा आहे. म्हणजे हळूहळू हा मीचा मृत्यू कसा डेव्हलप होतोय बघा.
हा जो अहंकाराचा मृत्यू आहे हा कसा विकसित होतो पहा, की मी नाहीच आहे, फक्त भगवंत आहे. मीराबाई वृंदावनला गेली, तिथं आचार्य रामदास म्हणून एक प्रवचनकार होते. मीराबाई त्यांना भेटली. आचार्याने मीराबाईने विचारलं, कौन हो तुम? मीराबाई काहीच बोलली नाही. आचार्याने पुन्हा विचारलं, कौन हो? तरी मीराबाई की बोले ना. शेवटी ते आचार्य जरा चिडले. तर रागाने मीराबाईंना म्हटले, मैं आपसे बात कर रहा हूं, कौन हो तुम? मीराबाईने प्रश्न विचारला, कुछ हूं तो कहूं, कोण आहे म्हणून सांगू, कोणी असेल तर मी सांगेन कोण आहे म्हणून. भक्त जो आहे तो भगवंताशी इतका अनन्य होऊन जातो की त्याला स्वतःचं अस्तित्व शिल्लक राहत नाही. प्रपंच म्हणजे स्वतःची आयडेंटिटी कायम ठेवणं आणि परमार्थ म्हणजे स्वतःची आयडेंटिटी नाहीशी करणं. मी सोप्या भाषेत सांगत असतो, प्रपंच म्हणजे I am somebody आणि परमार्थ म्हणजे I am nobody. प्रवास कसा आहे? समबडीकडून नोबडीकडे. प्रपंच म्हणजे अहंकार तृप्त आहे, अहंकाराची तुष्टी आहे, त्याला इंग्रजीमध्ये इगो सॅटिस्फॅक्शन म्हणतात. प्रपंच याचा अर्थ इगो सॅटिस्फॅक्शन. आणि परमार्थामध्ये हा इगो जो आहे हा डिझॉल्व करायचा आहे, डिझोल्युशन, इगोच नाहीसा करायचा आहे, अमलगमेशन, आपलं स्वतःचं भगवंतामध्ये विलिनीकरण. समर्थाने देह ठेवला, संभाजी महाराज त्यांच्या अग्निसंस्काराला आले आणि अग्निसंस्कार झाल्यानंतर त्यांनी जे लोक तिथं होते त्यांना विचारलं, गोसावी अंतसमयी काय बोलिले, काय शेवटची इच्छा होती समर्थांची? भीमस्वामींनी सांगितलं, गोसावी बोलिले, माझे चितास्थानी रघुवीराचे देवालय बांधावे, मज पामराचे देवालय बांधू नये. रघुवीराचे महत्त्व वाढवावे, मज पामराचे महत्त्व वाढवू नये. समर्थ स्वतःला रघुवीराच्या तुलनेने पामर समजतात. तुझा दास मी व्यर्थ जन्मासी आलो, असं ते रामरायाला म्हणतात. रामचंद्रा तुझा वियोग ऐसा नको रे प्रसंग. दास्य भक्तीमध्ये हा भक्त जो आहे हा स्वतःचं सगळं अस्तित्व भगवंताच्या दास्यामध्ये, सेवेमध्ये विलीन करून टाकतो. मगाशी जे म्हटलं, कुठल्या तरी सत्पुरुषाच्या जीवनामध्ये आपल्याला शिरावं लागेल, त्याचं दास्य पत्करावं लागेल, किंवा कुठल्या तरी मठा मंदिरात आपल्याला शिरावं लागेल आणि तिकडलं दास्य पत्करावं लागेल. आणि ते दास्य पत्करताना आपला स्वतःचा इगो, आपलं स्वतःचं अस्तित्व हे आपल्याला नष्ट करावं लागेल. मिटा दे अपने हस्ती को अगर कुछ मर्तबा चाहे, दाना खाक में मिलकर गुलो गुलजार होता है.
जेव्हा त्या कबीराच्या भक्तीची लोक स्तुती करायला लागले, क्या कबीर तुम्हारी भक्ती है, क्या कबीर तुम्हारा भाव है. कबीर म्हणाला, कबीर कबीर क्या कहे जा जमुना के तीर, एक एक गोपी के प्रेम में बह गए कोट कबीर. काय त्या गोपींचं प्रेम आहे, त्यांना स्वतःचं अस्तित्वच नाही आहे. म्हणून अध्यात्मामध्ये हे जे अष्टसात्विक भाव आहेत त्या अष्टसात्विक भावांवरती मात करणारा एक नववा भाव सांगितलेला आहे. आणि तो नववा भाव म्हणजे गोपी भाव. गोपींना स्वतःचं अस्तित्वच नाही आहे. म्हणून सख्य भक्ती, दास्य भक्ती याच्यामध्ये तो भक्त जो आहे तो डिझॉल्व्ह होऊन जातो, त्याचं स्वतःचं अस्तित्व शिल्लक राहत नाही. कसला स्वर्ग आणि कसला नरक, सगळं परमात्म्याचं आहे. तो म्हणेल तसं, तो ठेवेल तसं. गोंदवलेकर महाराजांचं लाडकं वाक्य आहे जे त्यांच्या प्रवचनात पुन्हा पुन्हा येतं, भगवंत ठेवेल तसं. राजी है हम उसी में जिसमें तेरी रजा है, बस यो ही वहाँ हुआ है, बस वो ही वहाँ हुआ है. सितम हो मुनासिब सितम चाहते हैं, करम की नजर हो करम चाहते हैं, मोहब्बत की अपना भरम चाहते हैं, जो तुम चाहते हैं वो हम चाहते हैं. मला स्वतःला आता वेगळी इच्छा शिल्लक राहिली नाही. सख्य भक्तीचं रहस्यच ते. म्हणून सख्य भक्ती जी आहे तिचं रहस्य सांगताना समर्थ रामदासांनी महत्त्वाचा मुद्दा सांगितलेला आहे. देवासी परमसख्य करावे, प्रेम प्रीतीने बांधावे, आठवे भक्तीचे जाणावे, लक्षण ऐसे श्रीराम. देवा सजयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेणे रीती, येणे करता भगवंती सख्यगडे नेमस्त श्रीराम. भक्ती भाव आणि भजन, nirupan आणि कथा कीर्तन, प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा श्रीराम. आपण तैसेची वर्तावे, आपणासी तेच आवडावे, मनासारिके होता स्वभावे, सख्यगडे नेमस्त श्रीराम. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, सर्वर पावे सेवटी, प्राण तोही वेचावा श्रीराम. आपल्या मनाच्या प्लॉटवरती इतक्या लोकांनी घरं बांधलेली आहेत की भगवंताचं मंदिर बांधायला तो प्लॉट रिकामा नाही, नो वेकन्सी, सगळं भरून गेलेलं आहे. आणि भगवंताचा एक वाईट स्वभाव आहे. भगवंत कसा आहे, विभुहू, इतका व्यापक आहे, त्याला रिकामा प्लॉट चालत नाही, सगळाच प्लॉट लागतो. थोडंसं जागा रिकामी आणि तिथं तो ॲडजस्ट झालेला असं नाही चालत.
जसं समर्थांनी चाफळला एक एक शेंद्रीदेव उचलला आणि फेकून दिला, तसं भगवंत जेव्हा तुमच्या चित्तात प्रवेश करेल तेव्हा तुमच्या चित्तामध्ये हे जे सगळे वेगवेगळे शेंद्री देव आहेत तो एक एक उचलेल्याने फेकून देईल. तुम्ही जर त्याला कवटाळायला लागाल, भगवंत तुमच्या हृदयात प्रवेश करणार नाही. आता हृदय मिया आपुले चौफाळुनिया भले वरी ठेविली पाऊले श्री गुरूंची, पण केव्हा? The only priority, इतर प्रायोरिटी नाही. आपल्या जीवनात इतक्या प्रायोरिटीज आहेत की त्या प्रायोरिटीजमध्ये परमेश्वर आणि सद्गुरू यांची यादी फार लांबची आहे. अशा माणसाला परमात्मा प्रसन्न होणार नाही. सख्य भक्तीमध्ये देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, आपणास तेच आवडावे, आपण तैसेची वर्तावे. आपलं मन जे आहे ते शिल्लक राहता कामा नये, भगवंत जे म्हणेल त्याप्रमाणे. आपलं मन जे आहे, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मनाचा मोगरा जो आहे तो ईश्वराला अर्पण केला, आता मला स्वतःची इच्छा राहिली नाही. समर्थाने म्हटलेलं आहे, सांडून आपली संसार व्यथा करीत जावी देवाची चिंता, निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या श्रीराम. एकाच फुटा अभंगात समर्थ म्हणतात, माझे सर्व जाओ तुझे सर्व राहो. त्यालाच तुकाराम महाराज म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा. तुकाराम महाराजांनी पाहिलेलं मरण जे आहे ते हे अहंकाराचं मरण आहे, आपल्या स्वतंत्र अस्तित्वाचं मरण आहे. नदी एकदा समुद्रात मिळाली की त्या नदीला स्वतःचं अस्तित्व शिल्लक राहत नाही, ती सागर होऊन जाते. तसं भक्त जो आहे तो आता आत्मनिवेदन भक्तीमध्ये अद्वैत बोधात जाण्यापूर्वी सख्य भक्तीत अशा बिंदूला येऊन पोहोचलेला आहे की भक्ताला आता स्वतःचं हृदय राहिलेलं नाही. भगवंत ठेवेल तसं, त्याची भगवंताबद्दल कुठल्याही प्रकारची तक्रार सुद्धा राहत नाही. अनेकदा असं होतं, आपल्या मनाविरुद्ध जर काही घडलं तर आपण काय म्हणतो, काय नाही हो, देवाने जसं ठेवलं त्यात आम्ही समाधान मानतो. देव जसं ठेवेल त्यात आम्ही समाधान मानतो, हे वाक्यसुद्धा फार बेईमानीचं आहे. थोडं आत उतरा आणि थोडं या वाक्याचं रहस्य समजावून घ्या, म्हणजे लक्षात येईल देवाने आम्हाला नीट ठेवलेलं नाहीच आहे, वाक्यातच कंप्लेंट आहे. भगवंत जसं ठेवेल त्यात आम्ही समाधान मानतो, याचा अर्थ भगवंताने नीट ठेवलेलं नाहीये, आम्ही इतक्या मोठ्या मनाचे आहोत की आम्ही भगवंताला सोडून दिलं. कुठे नादी लागा, जाऊ दे, आम्ही आपलं समाधान मानतो, म्हणजे आम्ही ग्रेट आहोत, भगवंत चुकलेला आहेच.
आपलं मन शिल्लक राहता कामा नये, याचा अर्थ जे घडलेलं आहे त्यात काही चूक आहे असं मनात सुद्धा येता कामा नये. सख्य भक्ती जी आहे त्या सख्य भक्तीमध्ये हा भक्त जो आहे तो शिल्लकच राहत नाही. जे घडतं आहे भगवंतमय, देवाच्या इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, तरीच मग स्वभावे कृपाळू देव. देव जसं ठेवेल तशा पद्धतीने. देव सख्यत्वे राहे आपणासी, हे तो वर्म आपणाची पासी, आपण वचने बोलावे दैसी, तैसी येती पडसादे श्रीराम. ये यथा मां प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्यहम. भगवद्गीतेतला श्लोक आधाराला घेतला आणि समर्थांनी सांगितलं, जैसे जयाचे भजन तैसाची देवई आपण, म्हणून हे अवघे जाण आपणाची पासी श्रीराम. मेघ चातकावरी ओळेना तरी चातक पालटेना, चंद्रवेगेसी उगवेना तरी चकोर अनन्य श्रीराम. ऐसे असावे सख्यत्व, विवेके धरावे सत्व, भगवंतावरील ममत्व सांडूची नये श्रीराम. सखा मानावा भगवंत, माता पिता गणगोत, विद्या लक्ष्मी धनवित्त, सकळ परमात्मा श्रीराम. सगळं काही परमात्मा आहे. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. माता रामो मत्पिता रामचंद्रः, स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः, सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुः, नान्यं जाने नैव जाने न जाने. मेरे तो गिरधर गोपाल दुसरा न कोय. सांडून आपली संसार व्यथा, करीत जावे देवाची चिंता, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, सर्वार्पावे शेवटी प्राणतुय वेचावा. परमेश्वर हे आपली ओनली प्रायोरिटी असली पाहिजे. मी फर्स्ट प्रायोरिटी हा शब्द सुद्धा वापरत नाही, कारण फर्स्ट प्रायोरिटीमध्ये सुद्धा आणखी सेकंड प्रायोरिटी आहे. God is the only priority. अनुग्रहित साधकाला सद्गुरू is the only priority. मठात आम्ही अनुग्रहित आहे आणि स्वामींनी जर मला सांगितलं की तो आम्ही अमक करा, पण महाराज ते उद्या जर आहे, काही कारण सांगायचं नाही. एकदा महाराजांनी सांगितलं अमुक गोष्ट आहे, आपलं कुठलंही दुसरं कारण जे आहे लगेच हजर तिथे. पहिली प्रायोरिटी जी आहे, ओनली प्रायोरिटी जी आहे, भगवंत. आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. कथा सांगणं फार सोपं आहे. जीवनामध्ये मला स्वतःला आता कुठलंही अस्तित्व राहिलं नाही, मी त्यामध्ये डिझॉल्व्ह झालेलो आहे. हे विलिनीकरण जे आहे ते भक्तीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. सख्य भक्तीमध्ये भक्त त्या टप्प्यावरती येतो.